राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी एक नवीन शासन निर्णय गुरुवारी जारी केला. काय आहे तो निर्णय बघूयात. लोकप्रतिनिधींना योग्य सन्मान देणे हा प्रशासनाविषयीची विश्वासार्हता आणि जबाबदारीची जाणीव होण्यासाठीचा महत्त्वाचा भाग असल्याचं म्हटलं आहे. सर्वसामान्यांना चांगली वागणूक देण्याची अपेक्षा सरकारी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येते. आमदार किंवा खासदार सरकारी कार्यालयाला भेट देण्यासाठी जर आला तर अधिकाऱ्यांनी जागेवर उठून उभे राहावे, त्यांचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकावे, फोनवर नेत्यांशी संवाद साधताना नम्रपणे आणि चांगल्या भाषेचा वापर करावा, अशा मार्गदर्शक सूचना महाराष्ट्र सरकारने गुरुवारी जारी केल्या आहेत. या सूचना अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी आहेत. या नियमांचे उल्लंघन केल्यास, बेआदबी केल्यास कारवाईचा इशाराही शासन निर्णयातून देण्यात आला आहे. आता आमदार अथवा खासदार जर सरकारी कार्यालयात आला तर सरकारी अधिकाऱ्यांना सजगच नाही तर सतर्क सुद्धा राहावे लागेल, कारण त्यांच्या देहबोलीतूनच नाही तर बोलण्यातून सुद्धा नेत्यांची बेअदबी होणार नाही याची त्यांना पुरेपूर काळजी घ्यायची आहे, कारण राज्य सरकारने याविषयीचा हा खास नियम जारी केला आहे. या निर्णयाविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा.